नमस्कार, आपण पाहतात PRIDE NEWS INDIA. आज आपण हदगाव येथील नवी आबादी फुलेनगर येथे आलेलो आहोत. येथे आपण जनकौल विचारणार आहोत. हदगाव हिमायतनगर विधानसभेमध्ये जे उमेदवार उभे राहिलेले आहेत, महाविकास आघाडीचे माधवराव पाटील जवळगावकर असतील, महायुतीचे बाबुराव कदम कोहळीकर असतील, यांचा जनकौल काय आहे, जनतेच्या मनामध्ये काय आहे, यापूर्वीचे जे कोणी आमदार होते त्यांचं काय कार्य आहे आणि सध्या जे उमेदवार उभं राहिलेले आहेत त्यांचे काय कार्य आहे, हे आपण येथील जनतेला प्रश्न विचारूयात, जनतेचा कौल घेऊयात की जनता कोणाला पसंत करेल आणि आमदार म्हणून निवडून आणण्याकरिता जनता कोणाला लाईक करेल की कोण आमदार व्हायला पाहिजे असं जनतेच्या मनामध्ये आहे. तर मला सांगा मावशी तुम्ही की या भागामध्ये माधवराव पाटील जवळगावकर एक जे आता सध्याचे आमदार आहेत ते आता परत उमेदवारी त्यांना मिळालेली आहे महाविकास आघाडी करून त्या उभं राहिलेले आहेत. त्यानंतर बाबुराव कदम कोहळीकर हे महाविकास आघाडीकडून उभं राहिलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं की कोणता उमेदवार निवडून येईल?
बाबुराव.
बाबुराव कदम कोहळीकर निवडून येतील असं तुम्हाला वाटते?
100%, 100% निवडून आणायचं आमच्या मागे, निवडून आणायचं आमच्या मागे.
का बरं तुम्हाला बाबुराव कदम कोहळीकर निवडून येईल असं वाटते?
नाही, गरीब गरीब आमच्यासारखे हाता म्हणून.
बरं, बाबुराव कदम गरीब आहे, तुमच्यासारखे आहेत म्हणून. ह्या अगोदरचे आमदार जे होते माधवराव पाटील जवळगावकर, त्यांनी काय काम केले?
काहीच काम केलं नाही, काहीच काम केले नाही, काहीच काम केले नाही.
तुमच्या या फुले नगर आबादीवरती आले होते का किंवा काही?
कवाच भेट दिली नाही, कवाच भेट दिली नाही. हा, कोणते कार्यकर्ते आले नाही.
बरं, जे काही तुमचे प्रश्न असतील, लाईटाचा असेल, रोडचा असेल, नळाचा असेल, तर ते यापूर्वीच्या आमदारांनी कधी विचारपूस केली नाही का?
नाही, नाही केली, नाही केली, कवाच नाही. त्याचे ते मेंबर लोक सुद्धा आले नाही आमच्या वार्डामध्ये. हा.
बरं, पगारीचं म्हणत आहेत, काय पगारीची काय अडचण आहे?
पगारीची काय ते नाही, या माणसाचे दोनदा तीनदा कागद दिलेले आहेत.
एक आपण या मावशीशी संपर्क साधूयात. काय म्हणताय मावशी?
काय नाही, 1300 भेटायली आम्हाला, 1500 देवाव ना पगार. हा.
बरं, 1500 पगार आहे, 1300च मिळत आहेत की 1300 पगार आहे?
नाही, 1300च मिळाली आम्हाला, 1500 आहे पगार, 1300च भेटायली.
बरोबर, वरून सरकार 1500 देते, तुमच्या हातात इथं 1300 मिळत आहेत.
1300 भेटतात. 1300.
हे का, कोण देत आहे तुम्हाला?
आम्हाला ते हो नाही, तहसीलदार, तहसीलदार.
मग तुम्ही काही तक्रार केली नाही का आमदाराकडे किंवा कुठे?
आम्ही आता गरीब माणसं कामाला जावं की तक्रार करावं बापू, म्हणून आम्ही काहीच केलं नाही. हा, आम्हाला हे आता असे आले की लढतो आम्ही. हा.
बरं, नाही, आता आमचं मीडियाचं कामच आहे जनतेसमोर नेमकं काय आहे, तुमच्यावर काय अन्याय होतोय का किंवा काय तुमचे प्रश्न आहेत हे मांडण्याचं आमचा समजा आमचं कामच आहे. तर तुम्हाला काय वाटते मावशी की बाबुराव कदम कोहळीकर निवडून येतील का माधवराव पाटील जवळगावकर?
बाबूराव कदम.
बाबुराव कदम कोहळीकर निवडून येतील.
बाबूराव कदम.
आणायचं आम्हाला, त्यांनाच आणायचं आहे आम्हाला.
बाबुराव कदम कोहळीकर वस्तीमध्ये कधी आले होते का?
नाही आले.
आले नाही मात्र आम्हाला त्याला द्यायचं.
हा, येईल. त्याला द्यायचं आहे.
इकडे बाई बोलाय.
काही कामं वगैरे करतात असं वाटते का तुम्हाला?
काम करतात ना, पुढचे काम करतात आमचे बाबुराव कदम.
गोरगरिबाचे काम करतात, गोरगरिबासाठी नेते हात चांगले ते.
हा. कोणी आम्हाला एक रुपया दिला नाही.
हा.
हे टाकले ना आम्हाला पैसे.
आणि आमचे हे आबादी आमच्या मालकी हक्काची करून द्यावं त्याने. आमचा पुरा मत द्यायला जाईल.
करावं ना आम्हाला.
बाबुराव कदम कोहळीकर जर निवडून आले तर तुमची अपेक्षा आहे की आबादी तुमच्या स्वतःच्या नावावर आपापली घरं करून द्यावं.
करा, स्वतःच्या नावानं आमच्या करून द्या, हेच अपेक्षा आहे आम्हाला. पैसे आदल्याची अपेक्षा नाही आम्हाला. हा, तेच आशा घेऊन आलो आम्हाला.
काय वाटते तुम्हाला, दुसरं काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय नाही, घरकुल द्यायचे आम्हाला, नावचे करायचे.
आबादीवरचे घरं नावचे करायचे आणि घरकुलं द्यायचे.
हो, बस झालं.
एवढी अपेक्षा तुम्ही नवीन आमदाराकडून ठेवता?
हो, हेच मागायचे आम्हाला. दुसरं काय, आता त्याच्यावर भरोसा. त्याशी आम्हाला अवघड वाटलं. एकदाच निवडून द्या म्हणजे आम्हाला डोळ्यात पाणी आलं आमच्या माया बहिणीच्या. त्या अवघड बोलली. हा, एकदाच द्या म्हणजे.
म्हणजे बाबुराव कदम कोहळीकर बोलल्यावर म्हणजे डोळ्यात पाणी आलं तुमच्या?
हो, पाणी आलं डोळ्यामध्ये. हा, एकदाच द्या म्हणजे आम्ही निवडून हात जोडले सर याला. मग आता त्याला बारके पाणी निवडून आम्ही काय दिलं यायला? हा? मग नाही याला मग निवडून आले ना, काय दिलं आम्हाला? काय दिलं नाही आम्हाला? हा? हो, नाही नाही, त्यालाच आणायचा. हो, आमच्या
कुणाला आमदार मतदान देता?
त्या कदमच.
कदम, बाबुराव कदम कोहळीकर यांना.
हो, त्याला देतो, त्याला आशीर्वाद आमचा लागाव आणि आम्हाला आमचं हे देव.
लय मदत केला, लय मदत केला आम्हाला.
लय मदत केली. मला तरी पगार, मला पगार आहे म्हणून मला भेटले नाही.
हा.
पाचच रोज होईना.
हो.
बरोबर.
घडीभर हो, घडीभर जाईना तर.
कोहळीकर निवडून आल्याच्या नंतर येतील का आबादीवर, तुम्हाला मदत करतील का?
हो, मदत कर, हो हो.
एवढा विश्वास
हा, याच्यावर
आहे आम्हाला विश्वास आहे.
बरं. तर तुमची अपेक्षा एवढीच आहे की जे काही वस्तीवर फुले नगरमध्ये जे गरीब लोक राहतात तर त्यांच्या हे जमिनी त्यांच्या नावावर करून द्याव्या. आमदारांनी जे कोणी नवीन आमदार येईल आणि तुमचा जो पाण्याचा किंवा जे काही छोटा मोठा प्रश्न असेल तो सोडवावा.
हो, एवढंच आहे, दुसरं काय नाही आम्हाला मागायचं. हो.
माधवराव पाटील एवढे दिवस करतो करतो म्हणले, तुमची काय हदवाढ झाली काय की झालं आणि घरकुल येतात एवढे आश्वासन आम्हाला दिलेत आणि मग आता त्यानं काहीच केलं नाही म्हणून आम्ही बाबुरावला मतदान करणार आहोत.
हाताने करणार, त्यानं हाताने यावं, हाताने करून देऊ.
हा, मागा त्यानं आमच्या वस्तीला येवा, आमची इच्छा आहे त्याने येत याची
आम्हाला एक रुपया त्याने देऊ नये, फक्त आमच्या नावचे जागे करून द्यावा.
करून द्या. हा.
एवढी आमची इच्छा आहे.
म्हणजे यापूर्वीचे जे आमदार होते त्यांनी तुम्हाला फक्त आश्वासन दिले.
आश्वासन दिले, म्हणूनच
आम्हाला त्यानं काहीच नाही केलं आम्हाला, झोपतच मारलं.
म्हणून आम्ही बाबुराव निवडला आता. हा, आणि ते येतील आम्हाला आशा आहे.
अपेक्षा आहे ना, आम्ही आणतो त्याला निवडून.
निवडून आणतो.
ह्यापूर्वी कधी कोणी बाबुराव कदम कोहळीकर यांना भेटले का?
नाही नाही नाही, ते आलेच नाही.
नाही.
तुम्ही भेटले नाही, कधी काम केलं नाही तरी म्हणजे एवढा विश्वास आहे तुमचा?
विश्वास आहे म्हणजे कार्यक्रमात कुठं पाहतो आम्ही, घरी बोलिवलं तर येतात आमच्या, असं येतात ते.
हा
हा, दुखा सुखा दवाखान्याला कुठं येतात, त्याच्यामुळं आमचा विश्वास आहे.
हा, दवाखान्यात कुठे येतात, गोरगरिबाला मदत करतात.
हा, इथं नाही आले पण विश्वास आहे की ते दवाखान्यानं त्यानं येतात चटकून बोलिवलं की त्याच्यानं आम्ही विश्वास टाकला त्याच्यावर.
हा, येतात, गोरगरिबाला मदत करतात. हा,
दवाखान्याचं काम असेल किंवा शिबिर असेल, एखादं काय काम असेल तर सगळ्यात पहिले कोणता माणूस, कोणता नेता तो काम करतो?
हो, त्याला जर फोन केला तर तेच येतात स्वतःहून.
तेच येतात, स्वतः होऊन येतात.
तर इतर बाकी इतर काय अडचण आहे तुमची वस्तीवरची? इतर काय अडचण वाटते तुम्हाला?
आम्हाला काय खंबा देवा, एक खंबा देवा, हा लाईटचा खंबा पाहिजे, तेवढीच मागणी आहे.
लाईटचा खंबा पाहिजे तुम्हाला.
आणि एक घरकुल.
नळ येईना तर 4-4 दिवस नळ येईना, आम्हाला पाण्याचा लय आहे, नळाचं पाणी भेटत नाही आम्हाला.
हो,
रोजदार आम्ही लोक, लोकांच्या कामाला जाणेवाले, आम्हाला टायमाला पाणी येत नाही, 2-2 3-3 दिवस पाणी भेटत नाही.
त्याच्यात चाललं आमचं.
बरं, नळाचं पाणी वेळेवर येत नाही, तुम्हाला कामाला जावं लागते, हा प्रश्न तुम्ही आतापर्यंत एखाद्या मोठ्या नेत्यासमोर नाही मांडला का?
आता तर म्हणतात ते तर कोणी नाहीच म्हणतात, आमचं हक्काचं कोणी नाहीच असेच म्हणायले तर आम्हाला.
मानला पण त्यानं कोणा होकार दिला नाही. हा, हक्काचं नाही. आम्ही हा आम्ही आहो, मग कोणीच पाहिना.
जेच मताला आले की आम्ही हा बापू म्हणतात, आम्ही हा बापू, आणि मग मग मेलं तरी फायनात आमच्याला. हो, मेलं तरी फायनात.
म्हणजे मतदान जेव्हा इलेक्शन असते तेव्हा ते येतात, तुम्हाला आश्वासनं देतात, नंतर मात्र तुमचे प्रश्न सोडवत नाहीत.
देतात 100 रुपये हातात घालतात, 500 रुपये हातात घालतात आणि त्या एक दारूची बाटल पितात लोक, थंडेगार होतात, मतदान निवडून येतात, काही पुन्हा फिरून पाहत नाहीत.
बरं, असा प्रश्न आहे. पण आपल्याला लोकशाहीने अधिकार दिलेला आहे, सर्वांचं कर्तव्य आहे की सर्वांनी मतदान करायचं आहे. कुणाला करायचं, काय करायचं तुमचा वैयक्तिक निर्णय आहे, पण तुम्ही सर्वांना मतदान करायचं आहे, कारण हे आपलं कर्तव्य आहे. अजून काय अडचण आहे तुम्हाला?
नाही अडचण काय आम्हाला, फक्त लाईट
पाण्याची, लाईटाची, आमच्या जाग्याची, आम्हाला जागे आमच्या नावचे करून द्यावा आणि पाणी येण्याच्या वेळेला सोडाव, जेथा अंधार आहे तेथा खंबे लाईट बरोबर द्यावा, एवढी अपेक्षा आहे त्याची.
मला गरीब.
अर्थ सहाचे पैसे आमदार साहेबांना काय की या माधवराव पाटलांना पैसे काय की हे एकांती घरातले माणसं मरतात, नवे तरणे पोरं सोरं बाया, ते अर्थसहाचे पैसे 4 वर्षापासून भेटणार झाले. तर याचं कमीत कमी यानं चौकशी करायचं जमना का माधवराव पाटलांना, म्हणून आम्ही त्यांच्यावर.
म्हणजे तरुण लोक ऍक्सिडेंटमध्ये कशामध्ये वारले तर त्याचा अर्थसहाय्य म्हणून पैसे येतात, ते मिळत नाहीयेत.
हा नाही भेटणार झाले तर 4 वर्षापासून पैसे नाही, तर मग यायला कसं देवा आम्ही निवडून? देत नाही माधवराव पाटलाला, देत नाही आम्ही, आमच्या बाबुराव भावाला देतो. हा बाबुराव भावाला.
बरं, अजून एक प्रश्न विचारायचा मला तुम्हाला. महायुतीच्या सरकारने जे लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, दर महिन्याला तुम्हाला 1,500-1,500 म्हणजे आतापर्यंत मला वाटते 7,500 रुपये प्रत्येकीच्या खात्यामध्ये आलेले आहेत. ही योजना चांगली आहे का?
चांगले आहे, चांगले आहे, चांगले आहे, चांगले आहे.
इथून पुढे ही योजना अशी चालू राहावा का?
हो, असे चालू राहावं.
त्यांना.
बहिणीसाठी मदत द्यायला पाहिजे, दर महिन्याला 1,500 रुपये द्यायला पाहिजे.
हो, बहीण म्हणजे आता देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा असतील, यांची जी महायुती आहे यांनी समजा तुमच्या सर्वांना बहीणच मानलेलं आहे, त्याचं नावच आहे ना, बहिणीला एक भावाकडून भाऊबीजीचा आहेर काहीतरी म्हणून, तर हे कंटिन्यू चालू राहायला पाहिजे का?
चालू असायला पाहिजे, नाही तर मतदान आलं, मतदान घेतलं की झालं, बहीण गेली विसरून, असं करू नये.
नाही, हे योजना चालू राहण्यासाठी तुम्ही कोणाला मतदान करू शकता किंवा
बाबूरावला, बाबूरावला.
आज आपण हदगाव येथील फुलेनगर म्हणजे वस्ती जी आहे वरची, तर त्या वस्तीवर फुलेनगरमध्ये जनकौल पाहिलेला आहेत. येथील जे काही गरीब जनता आहे यांच्या मनामध्ये काय आहे की यांचे प्रश्न कोणते होते, यांना काय अडचणी असतात, या सर्व अडचणी आपण या बातमीमधून आज आपण इथं पाहिलेल्या आहेत. तर.